बघा, अजय व सुयश यांची वये दर्शविणाऱ्या संख्यांचा गुणाकार 870 आहे. दोघांचेही वय 20 वर्षापेक्षा जास्त असल्यास दोघांच्या वयांची बेरीज किती सर? प्रश्न सोडवायचा कसा? दोघांच्या वयाचा गुणाकार प्रश्नामध्ये दर्शवला 870. आता या दर्शवलेल्या गुणाकारावरून दोघांची वय शोधायची कशी? तर 870चे विभाजक शोधा. इथं 2 न भाग द्या. बे चूक 8, बे तिरी 6, उरला 1 झाले 10, बे पंच 10. आता ही संख्या 5 आणि 3 8 आणि 4 12, म्हणजे 3च्या पटीतील या संख्येला 3 न भाग द्या. 3 1 3, उरला 1 झाले 13, 3 चूक 12, उरला 1 झाले 15, 3 5 15. ओके. आता 5 आणि 4 9 आणि 1 10, 5 न भाग द्या. लक्ष द्या, 5 दोन्ही 10, उरले 4 झाले 45 आणि 5 नम 45. दोघांची वय किती याचा शोध घ्यायचा कसा? तर हे विभाजक म्हणजे एकाच वय आणि या संख्येचे आता अवयव पडत नाहीत. 29 या संख्येचे विभाजन होत नाही. 29 ही मूळ संख्या आहे मित्रांनो, लक्ष ठेवा. मग दोघांचं वय, दोघ जण त्यांची नावं, इथं अजय आणि लेकरांनो दुसरा आहे सुयश.
यांची वय काय हो सर? तर एकाचं वय काढत असताना उभ्या सारणीतील ह्या संख्या यांचा गुणाकार 2 गुणिला 3 गुणिला 5 आणि सुयशचं वय 29, हा गुणाकार 5 3 15, 15 दोन्ही 30, 30 वर्ष हे एकाचं तर 29 वर्ष हे दुसऱ्याचं वय. इथं गणित काय म्हणते की दोघांचं वय 20 वर्षापेक्षा जास्त या अटीमध्ये आलेले उत्तर बसतात. दोघांच्या वयाची बेरीज किती? तर 30 वर्ष आणि 29 वर्ष म्हणजे दोघांच्या वयाची बेरीज, दोघांच्या वयांची बेरीज किती हो? तर 59 वर्ष. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.